नमस्कार मित्रांनो, मी शुभम क्षीरसागर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या लॉग लॉगिंग चॅनलमध्ये. हा तर मागील लॉगमध्ये तुम्ही जीवधनची सफारी केली. आता आपण आज जातोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी म्हणजे शिवनेरी या गडावर. आपले आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म त्या शिवनेरी गडावर झालेला आहे आणि त्या गडावर जाण्याचा एक वेगळाच आनंद होतो. तर मी तुम्हाला त्या गडावरील सर्व माहिती दे पुरवण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही हा लॉग पूर्ण प शेवटपर्यंत पहा, कसा वाटतो का काय ते सर्व मला नक्की कळवा. हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन लॉग आल्यावर समजत जाईल. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे महाराजांची जन्मभूमी जुन्नर तालुक्यामधील शिवनेरी या किल्ल्यावर. आता आम्ही शिवनेरी किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे आणि हा आहे पहिला दरवाजा या किल्ल्याचा. हा पहिला दिल दरवाजा आहे, हा पहिला दरवाजा आहे हा.
आगमन झाले आहे पहिला दरवाजा.
सोमाभाई पाटील झिरो वनचे अध्यक्ष.
झिरो कंपनीचे अध्यक्ष.
मग सेवन पाहतो रे.
अरे मला सेवन पाहिजे नव्हतं, मला नाही ना आलं.
हे मत देऊन ते कोणतं आलं?
झिरो वनच आलं, सेवन कोणालाच नाही आलं.
सेवन कोणाला आलं? नाही तुला वन त्याला वन वाटला ते.
कसला सेवन, कसला सेवन? Zero seven. मी त्याला म्हणत होतो, त्यानं नाही टाक.
हा आला ह्या मग किल्ल्यावरील दुसरा दरवाजा. या दरवाजाचे नाव म्हणजे गणेश दरवाजा. हो, हा दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा.
गणेश दरवाजा.
तो तो मागचा पहिला दरवाजा, त्याचं नाव आता बघितलं नाही आपण,
डायरेक्ट फोटोच्या आलो.
ते फोटोच्या नादात आपण बघितलं नाही. हो, हा तिसरा.
सिंहगडला पण असे ते जुनं काहीतरी दिसत.
काहीतरी आहे ते मालकाला
गेट उघडच आहे काय?
हो, हे जुन्या काळातले.
नाही रे, आत्ताच आहे, जुन्या काळात.
नाही नाही ते ह्याच्यात दाखवतो, पिक्चरमध्ये दाखवतो तसं.
हे लालटेन.
लॅम्प
तरी पण इथं
ही कसली माझी. हो, हा तिसरा दरवाजा आहे. काय नाव आहे याचं? पिराचा दरवाजा.
हे काय हे काय?
पिराचा कसली मशीन आहे काय माहिती.
चुना, चुना बनवायचे, चुना बनवायचे असं हे चुना हे
हम्म ते काढण्यासाठी
हा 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 पिराचा दरवाजा.
करायचं. चुना मिक्स करत होते ना पहिले माती.
पुन्हा
दोघ येतं चुना गुळ हे मिक्स करून हे.
हम्म ते मिक्स करून दगड लावायचे.
हा, तेव्हा सिमेंट, सिमेंटच्या जागी ती घेतलं.
अजून अजून भरपूर आहे. चार वस्तू द्या, चार वस्तू द्या.
वाळू पण नव्हती, मातीच होती.
वाळू होती.
नव्हती,
अरे आम्ही इथे गेलो ना, ती कोणावर गेलो होतो ना.
समुद्राची वाळू घालत होती ती, समुद्राची वाळू, व्हाईट वाली.
हा मग तेच ना.
आपण वाळू ब्लॅक कलरची बनवायची, काळा पुडा.
स्वच्छता कसली पण इथं बघ ना किल्ल्यावर.
तेच म्हणतो ना,
हा बघ इथं काम चालू आहे.
हे गावातल्यानीच केलंय ना, बाहेरचे कुठले आलेले नाहीत ना.
हा हे भारी आहे बघ, प्लास्टिकचा वापर आरोग्यासह पर्यावरण राखा.
मग पंढरपूरला तेच म्हणत होतो, तुम्ही घेताय ना ट्रस्टवाले पैसे लोकांकडं, तुम्ही तशी साफसफाई ठेवा. तू जर आला असतास ना, एवढ्या बरं पाय जात होते त्या कपड्यात, नुसतं कपडाच कपडा.
बघ इथं पा ए इथं पाणी पिण्याची सोय बघ, इथं टाकी
आणि एक तर आटली होती, पाणी नव्हतं तसल्या आंघोळा तर त्याच्या ह्याच्यात.
आहे. पाणी पाणी पिण्याची सोय टाकी.
अहो पाणी टाक. मी काय म्हणतो, अर्धी खाली करते लय गार पाणी.
हत्ती दरवाजा.
तो दरवाजा दिसत नव्हता दुश्मनाला.
हा मग बघ ना की आतमध्ये हे इथं ढासळले त्यामुळं, नाहीतर पहिलं हो इथपर्यंत असं होतंच, दिसत नव्हता हा.
तिथून पुढे अवघड दरवाजा आहे. हत्तीला वळताच येत नव्हता इथं,
म्हणजे हत्ती येत होती.
हत्ती वळत नव्हत्या. हा येत होतं पहिलं हे असं होतं रे, आता ह्या पायऱ्या बनवल्या.
पायऱ्या आता गेल्यात पहिलं.
इथं आहे ना, हत्तीला वळताच येत नव्हतं इथून. त्याच्या अंगावर पण काय काय होतं ना.
पाचवा दरवाजा,
पिवळा बाबू
वरती एवढं काय हे
पाचवा दरवाजा मेना दरवाजा.
मेना दरवाजा ना.
हा
ते चक्कर मारतील म्हणून हे लावलं.
हो, हा सहावा कुलूप दरवाजा. हा सहावा दरवाजा कुलूप दरवाजा.
हो याच्यावरून पडली होती.
काय रे?
हा
कुलूप दरवाजा तो का आपल्याला खालून हो हे दोन टो हे दिसत होतं कमान.
हा हेच तुला विचारत होतो ना, हे काय आहे बाबा, म्हणजे हेच म्हणतो ना मी, जे महाराजांनी जे डोके वापरून केलेलं आहे ना, ते घरी इथं बसले वाटलं दुसरीच पण आहे त्या चप्पल बूट बाहेर काढायला.
हा हे कमान दिसत होते. शिवकुंज, शिवकुंज आहे.
हे दुश्मनाला ना हे कळत नव्हतं नेमकं देवाचं मंदिर आहे, म्हणजे आपल्या देवाचं आहे का त्यांच्या देवाचं, त्यामुळे पाडत नव्हतं.
पाळणा कुठे?
पाळणा तिकडे आहे.
तेव्हा अफजल खान औरंगजेब आणि अफजल खान काढून हे करत होता ना, मंदिर पाडायचं लय हे केलं होतं ना त्यांनी, मंदिर पाडायची हे करायची तर हा काय काय मंदिर चार चार पाच पाच आठ आठ दिवस अगोदर लांबची माणसं निघत आहेत
आला होता ना डायरेक्ट ना.
हा होय पाळणा कर.
इथे यासाठी, कारण की धान्य कोठारात कधीच वर ठेवत नव्हते.
हो का आत्ता पण लाईन लागलेली इथं.
इकडे फोटो बिटो हाच किल्ल्यात फक्त आहे बघ, त्यांनी बुरुजामध्ये ठेवलं ते, म्हणजे
अरे कोणी
हे महाराजांचे जन्म ठिकाण, आतमध्ये महाराजांचा पाळणा आहे.
तेवढा एकच फक्त किल्ला नाही म्हणजे सगळं.
इथं महाराजांचा जन्म झाला. राहू दे हातात, राहू दे हातात.
ठेवू का?
एकदाच म्हणजे कमीच आले. सोळाशे तीस ला जन्म आहे.
शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान, जन्म सोळाशे तीस, मृत्यू सोळाशे ऐंशी. बाबांनी टँक.
काय कडे लोक
इकडं कडेलोटकडे जाण्याचा रोड नाही, इथंच आहे पुढं.
शिवणी लांब आहे, किती लांब आहे तरी?
चल ना जाऊन तर येऊ कडेलोट.
तिथं काय नाही होते गुरुजी आणि तिथं ढकलून बस काही नाही.
हा तिथून ढकलून देत होते महेश.
मग ते टकमक टोक ना,
हा हा तेच टकमक टोक कडेलोट.
ते सापडतं का म्हणतात?
म्हणजे एकाने अन्याय केला किंवा कोणी
ते सापडतं का?
शिवनेरीवर कुठं होतं?
कोणी सगळे सगळं सगळं केलेलं आहे.
रायगडवर आहे ना ते.
काय टकमक तो कुठे आहे?
प्रत्येक राजगडला पण आहे.
तो राजगड द्यायचे म्हणलं असते काहीतरी, पण ते नाही.
हा पण त्याला वेगवेगळे नाव आहेत प्रत्येकाला.
हा वेगवेगळे तुला म्हणलं होतं ना,
फोटोग्राफर फोटो काढतात.
त्याला सारखं आपण असं केलं ना तेव्हा त्याच्यावरून बाहेर येते सगळं. आणि होते मोकळा एकदा.
अरे प्रत्येक ह्याला आहे ना वेगवेगळे नावं दिली ती.
ते लय बेकार होतं टकमक टोक, तिथं अजून जात नाहीत आता माणसं माहिती आहे का, कारण तिथं लय रिस्की पॉइंट आहे तो ना.
हे बघा शिवनेरी जुन्नर शहर. हो मेन चौक तो तो तिथं कॉर्नरला.
कुठं आहे मगाच ते महाराजांचं हे होतं ते,
हा ते महाराजांची मूर्ती.
इथून म्हणलास का दिसतंय.
हम्म
मग इकडे शिवजयंतीला इकडे येतात खाली.
हा सगळीकडेच आहे.
आता आले इथं कडेलोट. हे बघा मित्रांनो, हे आहे कडेलोट, शिवनेरी किल्ल्यावरील कडेलोट क्षेत्र.
कडलोट म्हणजे इथून लोटून देत होते का?
नाही ना, आज दिवसभरात तुला कसं वाटले
छान वाटलं इथं येऊन, बहुत भर शिवनेरीला येऊन सर खूप छान वाटलं. मी याच्या पहिले उतरायच्या वेळेस विचारत म्हणजे.
मित्र? पहा, हे कडेलोट शिवनेरीवरील. हे आहे जुन्नर शहर आणि हे कडेलोटचं, ही कडेलोट जागा. महाराजांच्या आदेशावर गुन्हेगारांना इथून कडेलोट करून शिक्षा देत होते.
शिवनेरी एवढं पण हार्ड नाही चढायला राव.
नाही, आता जेवण झालेलं आहे आमचं.
दही घेऊन जा.
लय भुका लागल्या होत्या,
ही प्लेट मोकळी अजून, ही प्लेट मोकळी, खालची तुझी माझी वरची. तू कर बस.
लय भुका लागल्या होत्या. हे बघा कसा खाताय.
हा राईस मागवला. अरे हा राईस मागवला हे ना दादा कोण.
हा तर मित्रांनो, आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला कसं वाटला हा ट्रेक हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि ह्या व्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्लॉग शेअर करा. अजून नवीन नवीन व्लॉग या चॅनलवर येत राहतील हे मी तुम्हाला सांगतो. नक्की तुम्ही या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टची सध्या मला खूप गरज आहे. तर good night, stay safe, thank you.